उल्हासनगर महानगरपालिका सहकारी पतपेढी संस्था यांच्या माध्यमातून उल्हासनगर महानगरपालिकेच्या कर्मचारी यांच्यासाठी आरोग्य तपासणीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, ज्यामध्ये उल्हासनगर महानगरपालिकेचे कर्मचारी, सफाई कर्मचारी, आरोग्य अधिकारी, कर्मचारी हे उपस्थित होते. सदर या कार्यक्रमादरम्यानच उल्हासनगर महानगरपालिकेचे उपायुक्त विनीत केने यांचा वाढदिवस देखील साजरा करण्यात आला होता, ज्यामध्ये कर्मचारी यांनी त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भगवान गौतम बुद्ध यांची प्रतिमा देखील भेट करण्यात आली. सोबतच या आरोग्य तपासणीला महानगरपालिकेतील कर्मचारी यांनी मोठ्या प्रमाणात आरोग्य तपासणी केली.
उल्हासनगर महानगरपालिका कर्मचारी पतसंस्थेमार्फत दरवर्षी आरोग्य शिबिर राबविण्यात येत असते. यावर्षी आम्ही आज 30 जुलै रोजी सर्व महानगरपालिकेतील कर्मचारी, अधिकारी यांच्यासहित त्यांच्या परिवारासाठी आज हे आरोग्य शिबिर आम्ही राबवित आहोत. पतसंस्था व आमची उल्हासनगर एम्प्लॉई केअर फंड व माधवबाग यांच्या संयुक्त विद्यमानाने हा आपला आरोग्य शिबिराचा कार्यक्रम आज राबवला जात आहे आणि जास्तीत जास्त कर्मचारी इथे उपस्थित राहून आरोग्य शिबिराचा लाभ घेत आहेत. तरी मी पुन्हा एकदा सर्वांना विनंती करेन की जे कर्मचारी, फक्त कर्मचारी आले, त्यांनी त्यांच्या परिवारालाही इथे घेऊन त्यांची आरोग्य तपासणी करावी, अशी माझी सर्वांना विनंती
आरोग्य तपासणी सोबत सोने पे सुहागा आज प्रकारात तुमचा वाढदिवस देखील इथल्या कर्मचारी यांनी साजरा करण्यात आलेला आहे. त्यांच्या प्रेमापोटी आपण काय सांगता?
पतसंस्थेच्या संचालक मंडळाने माझा 50वा वाढदिवस असल्यामुळे व सतत 10 वर्ष अध्यक्षपदी असल्यामुळे त्यांनी यावर्षी वाढदिवसाच्याच दिवशी आरोग्य शिबिर राबवावा असं त्यांनी ठराव केलेला आहे. त्यामुळे सगळ्या पतसंस्थेच्या डायरेक्टर्सना पण मी अभिनंदन त्यांचं करेन माझ्या समवेती आणि त्यांनी माझा केलेला ठराव व प्रेमापोटून ते या निमित्त कापलेला केक, त्यामुळे मी त्यांना सर्वांना धन्यवाद देईन.